जरांगेंचा सरकारला इशारा, तिथपर्यंत आंदोलन संपणार नाही. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. त्यात बुधवारी कोर्टाने सरकारला फटकारल्यानंतर शिष्टमंडळाने आज आंदोलन मुंबईत येण्यापूर्वीच जरांगेसोबत चर्चेची तयारी दर्शवली. मात्र जरांगेंनी शिष्टमंडळाच्या बैठकीला न जाता मराठा आंदोलकांची चर्चा केली. यावेळी manoj jarange पाटलांनी सभेत बोलताना मराठ्यांचं पहिलं आंदोलन शांततेत पार पडलं, आता दुसरं आंदोलनही शांततेत पार पाडत असल्याचं, आरक्षण घेऊनच आपल्याला जायचं आहे, दुसऱ्यांदा आपल्याला इतिहास घडवायचा आहे असा विश्वास जरांगेंनी आंदोलकांमध्ये व्यक्त केला आहे. manoj jarangeशी चर्चा करण्यासाठी सरकारचे शिष्टमंडळ लोणावळ्यात दाखल झाले आहे. यावेळी या शिष्टमंडळाच्या बैठकीला जाण्यापूर्वी manoj jarange पाटलांनी सभा घेऊन आंदोलकांशी चर्चा केली. आपल्याला मुंबईकडे जायचं आहे, वाशीचा शेवटचा मुक्काम राहिला आहे आणि मुंबईत आमरण उपोषण करणार असल्याचे जरांगे यावेळी म्हणाले आहेत. आपण दिलेला शब्द पाळतो हे सिद्ध केलं आहे. मुंबईत शांततेत जाणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही या भूमिकेवर आम्ही ठाम राहणार असल्याचे जरांगे यांनी यावेळी सांगितले. मुंबईत शांततेत आंदोलन करायचं, खायचं, प्यायचं आणि झोपायचं, तसेच लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ करतोय का याकडे लक्ष ठेवायचं आहे, असे देखील जरांगे यावेळी मराठा आंदोलकांना आवाहन केलं आहे. शेवटच्या व्यक्तीला आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन संपणार नाही, त्यामुळे शिष्टमंडळाचे काय आणले ते पाहतो आणि त्यांच्याशी चर्चा करतो. आमच्या समाजाचा त्या जात हीच असेल, त्यात आमच्या मागण्या मान्य केल्या असल्या तर ठीक, नाहीतर चलो मुंबई असे देखील यावेळी manoj jarange Patil यावेळी सांगितले आहे. आम्हाला आरक्षण हवंय, कुठेही दिले तरी चालेल, पुण्यात जरी मिळालं तरी घेणार, वाशीत जरी मिळालं तरी घेणार आणि मुंबईत जरी मिळालं तरी आम्ही आरक्षण घेणार असल्याचे manoj jarange यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच बैठकीत जी चर्चा होईल ती तुम्हाला येऊन सांगतो, तुम्हाला विचारल्याशिवाय कुठला निर्णय होणार नाही असे देखील जरांगेंनी मराठा आंदोलकांना सांगितलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात बघूया आता सरकार काय निर्णय घेते ते. तसेच manoj jarange Patil यांच्या निर्णयाकडे देखील लोकांचे लक्ष लागून लागलेले आहे. तर अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन बातम्या आपल्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.